panhala तालुक्यातील पोर्ले तर्फ ठाणे इथल्या उदय सहकार समूहानं सहकार क्षेत्रात नावलौकिक मिळवलाय. उदय सहकार समूहानं दूध वाहतुकीसाठी टेम्पो खरेदी केलाय. या टेम्पोचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. संस्थेनं पाच हजार लिटर दूध संकलनाचा टप्पा पूर्ण केलाय. panhala तालुक्यातील पोर्ले तर्फ ठाणे इथल्या उदय दूध संस्थेची स्थापना सेहेचाळीस वर्षांपूर्वी झाली. पारदर्शी कामकाज आणि काटकसरीच्या जोरावर संस्थेनं सभासदांचं हित जपलंय. संस्थेच्या वतीनं दळण कांडप गिरण, राईस मिल, वाहतूक विभाग तसंच मंगल कार्यालय उभारलंय. सभासदांच्या गरजा पूर्ण करतानाच उदय दूध संस्थेनं आणखी एक प्रगतीचं पाऊल टाकलंय. दूध वाहतुकीसाठी संस्थेनं टेम्पो खरेदी केलाय. त्यामुळे संस्थेच्या आर्थिक उत्पादनात वाढ होईल. दूध संकलनातही संस्थेनं उत्तुंग झेप घेतली आहे. पाच हजार लिटर दूध संकलनाचा टप्पा संस्थेनं पूर्ण केलाय. संस्थेची वार्षिक उलाढाल अठ्ठावीस कोटी रुपयांवर गेल्याचं उदय दूध संस्थेचे अध्यक्ष उत्तम खवरे यांनी सांगितलं. दरम्यान दूध वाहतुकीसाठी संस्थेनं खरेदी केलेल्या नवीन टेम्पोचं पूजन उदय सहकार समूहाचे नेते परशुराम खुडे आणि मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष शिवाजी पाचगावकर, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य प्रकाश पाटील, माजी सभापती पृथ्वीराज सरनोबत, नंदकुमार गुरव, अंगद शेवाळे, उपसरपंच संभाजी जमदाडे, उदय पतसंस्थेचे चेअरमन राजेंद्र ताशे, महादेव शिंदे, पंडित चेचर, नायकू खवरे, बाबासो पाटील यांच्यासह संचालक, सभासद, दूध उत्पादक उपस्थित होते.